मी हरेश सावंत, एच एन नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त संजय राऊत यांची सरकारवर टीका. महाराष्ट्र किती कमजोर झाला आहे याची श्वेतपत्रिका काढा, अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे.
महाराष्ट्र किती कमजोर झाला या काळामध्ये याचा एक तुम्ही श्वेतपत्रिका काढा. आपापसातल्या झगड्यामध्ये, संघर्षामध्ये महाराष्ट्र किती कमजोर झाला आहे. एकशे सहा हुतात्म्यांना पुष्पचक्र वाहण्याची तुमची तुमचा अधिकारच नाही. मी लायकी हा शब्द वापरणार नाही, तुमचा अधिकारच नाही. हा एकशे सहा हुतात्म्यांच्या स्वप्नातला महाराष्ट्र तीन वर्षात खतम करून टाकला यांनी. हा महाराष्ट्र दिल्लीपुढे झुकणारा आणि व्यापाऱ्यांना विकला गेलेला हा महाराष्ट्र निर्माण केला.
Bureau report, H N network.